नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धेसाठी मी कोड क्रमांक वन सिक्स्टी फाईव्ह माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे माणुसकी. सापडत नाहीये कुठं गेली आहे का, सापडत नाहीये कुठं गेली आहे का, शोधून बघा जरा माणुसकी मेली आहे का. सापडत नाहीये कुठं गेली आहे का, शोधून बघा जरा माणुसकी मेली आहे का. धर्मांध लोक फिरत आहेत रस्त्यावरती कोयते कुऱ्हाडी कुदळीनी तलवार घेऊन. धर्मांध लोक फिरत आहेत रस्त्यावरती कोयते कुऱ्हाडी कुदळी तलवार घेऊन, आणि माणुसकी मात्र निशस्त्र असते मृत्यूचे सावट डोक्यावरती अलवार घेऊन. धर्मांध लोक फिरत आहेत रस्त्यावरती कोयते कुऱ्हाडी कुदळी आणि तलवार घेऊन, आणि माणुसकी मात्र निशस्त्र असते मृत्यूचे सावट डोक्यावरती अलवार घेऊन. माणसातल्या क्रूर जनावरांना ती भ्याली आहे का, माणसातल्या क्रूर जनावरांना ती भ्याली आहे का, सापडत नाहीये कुठं गेली आहे का, शोधून बघा जरा माणुसकी मेली आहे का. रात्रीची गरज तिळमात्र नसते आता, रात्रीची गरज तिळमात्र नसते आता, दिवसाच वाहतात रस्त्यावरून रक्ताचे पाट. रात्रीची गरज तिळमात्र नसते आता, दिवसाच वाहतात रस्त्यावरून रक्ताचे पाट. हात जरी रक्ताळलेले असले यांचे, हात जरी असले रक्ताळलेले यांचे, तरी माना मात्र असतात ताठ. रात्रीची गरज तिळमात्र नसते आता, दिवसाच वाहतात रस्त्यावरून रक्ताचे पाट. हात असले जरी रक्ताळलेले यांचे, तरी माना मात्र असतात ताठ. हृदयात यांच्या, हृदयात यांच्या कुठेतरी करुणेची खोली आहे का, हृदयात यांच्या कुठेतरी करुणेची खोली आहे का, सापडत नाहीये कुठं गेली आहे का, शोधून बघा जरा माणुसकी मेली आहे का. हातात त्यांच्या एवढा येतोच कुठून त्राण, हातात त्यांच्या एवढा येतोच कुठून त्राण, की घेऊ शकतील ते एखाद्याचा प्राण. हातात त्यांच्या एवढा येतोच कुठून त्राण, की घेऊ शकतील ते एखाद्याचा प्राण. आणि आपणही असतोच की हो मूग गिळून गप्प, आणि आपणही असतोच की हो मूग गिळून गप्प, आपल्याला तरी कुठं आहे म्हणा माणुसकीची जाण. हातात त्यांच्या एवढा येतोच कुठून त्राण, की घेऊ शकतील ते एखाद्याचा प्राण. आणि आपणही असतोच की हो मूग गिळून गप्प, आपल्याला तरी कुठं आहे म्हणा माणुसकीची जाण. माणसाची मती मदिरा प्याली आहे का, माणसाची मती मदिरा प्याली आहे का, सापडत नाहीये कुठं गेली आहे का, शोधून बघा जरा माणुसकी मेली आहे का.
जातीपाती, धर्मांधता, भेदभाव यात गुंतलेला दिसतो समाज सारा. जातीपाती, धर्मांधता, भेदभाव यात गुंतलेला दिसतो समाज सारा. अशा वेळी स्वतःला सहृदयी म्हणवणाऱ्यांचा का बरं चढत नाही पारा? जातीपाती, धर्मांधता, भेदभाव यात गुंतलेला दिसतो समाज सारा. अशा वेळी स्वतःला सहृदयी म्हणवणाऱ्यांचा का बरं चढत नाही पारा? सगळं जाऊ द्या, सगळं जाऊ द्या एवढंच सांगा, सगळं जाऊ द्या एवढंच सांगा, माणुसकीला कोणी वाली आहे का? सगळं जाऊ द्या एवढंच सांगा, माणुसकीला कोणी वाली आहे का? सापडत नाहीये कुठे गेली आहे का? सापडत नाहीये कुठे गेली आहे का? शोधून बघा जरा, माणुसकी मेली आहे का? माणुसकी मेली आहे का? माणुसकी मेली आहे का? Thank you.